मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली एकोणतीस एप्रिलला मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीनंतर फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना बैठकीतील महत्त्वाचे निर्णय सांगितले. तसंच सरकारकडून पहलगाम हल्ल्यातील मृतांच्या नातेवाईकांना पन्नास लाखांची आर्थिक मदत देण्याचा निर्णयही जाहीर केला. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची मानली जाणारी एक रुपयामध्ये पीक विमा ही योजना आता बंद करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. त्याऐवजी सुधारित पीक विमा योजना राबवण्यात येणार असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. या योजनेऐवजी आधीची पीक कापणी प्रयोगावर आधारित विमा योजना राज्यात लागू होणार आहे. पण हा पीक विमा मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना जास्त रक्कम मोजावी लागणार आहे. यासोबतच सरकारने आणखी एक निर्णय घेतला आहे, तो इलेक्ट्रिक वाहनांच्या बाबतीमध्ये. सरकारने नव्या ईव्ही धोरणाला मंजुरी दिली आहे. यात इलेक्ट्रिक वाहनांना काही ठिकाणी टोलमधून सूट, चार्जिंगसाठी इन्फ्रास्ट्रक्चर उभारणं अशा काही तरतुदी आहेत. त्यामुळं एकीकडे सरकार ईव्हीला सूट देण्याचा निर्णय घेते, तर दुसरीकडे पीक विम्याची योजना मात्र बंद करत असल्याचं बोललं जातंय. सरकारचं ईव्ही धोरण नेमकं आहे काय आणि शेतकऱ्यांची एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद का करण्यात आली, त्यामुळे होणारा परिणाम काय, याचीच माहिती या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सगळ्यात आधी सरकारचं नवीन ईव्ही धोरण आहे काय ते बघूया. राज्यात इलेक्ट्रिक वाहनांची संख्या वाढावी आणि इलेक्ट्रिक वाहन निर्मितीला चालना मिळावी यासाठी नवीन ईव्ही धोरण येणार असल्याच्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होत्या. तसंच दोन हजार वीस मध्ये महाविकास आघाडी सरकारनं जाहीर केलेल्या धोरणाची मुदतही मार्च दोन हजार पंचवीस मध्ये संपली होती. त्यानुसार आता मंगळवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण दोन हजार पंचवीसला मान्यता देण्यात आली आहे. हे धोरण दोन हजार तीस पर्यंत लागू असणार आहे. ईव्ही धोरणाच्या अंमलबजावणीसाठी पुढच्या पाच वर्षांमध्ये सरकारनं एक हजार नऊशे त्र्याण्णव कोटी रुपयांचा निधीही मंजूर केलाय. याशिवाय राज्यात इलेक्ट्रिक वाहन वापरा आणि टोल माफी सवलत मिळवा असा सरकारच्या धोरणाचा हेतू असल्याचं सांगितलं जात आहे. Two wheeler, three wheeler, four wheeler, bus, commercial गाड्या यामध्ये मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रिक वाहनं यावी यासाठी सरकार चार्जिंग पॉईंटच्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी प्रयत्न करणार आहे. या धोरणानुसार इलेक्ट्रिक वाहन वापरणाऱ्यांना मुंबई पुणे एक्सप्रेसवे, अटल बिहारी वाजपेयी, शिवडी न्हावाशेवा अटल सेतू आणि समृद्धी महामार्गावरती टोल माफी देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. हायवेवरती पंचवीस किलोमीटर अंतरावरती चार्जिंगची सुविधा केली जाणार आहे. तसंच सोसायट्यांमध्ये चार्जिंगसाठी सुविधा देणंही बंधनकारक केलं जाईल. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारात असणाऱ्या इतर नॅशनल आणि स्टेट हायवेवरती इलेक्ट्रिक फोर व्हीलरला टोल फीमध्ये पन्नास टक्के सवलत देण्यात येईल. या धोरणाच्या माध्यमातून इलेक्ट्रिक गाड्या खरेदी करणाऱ्या लोकांची संख्या वाढावी यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात येणार आहे. त्यानुसार two wheeler, three wheeler, non transport four wheeler, राज्य परिवहन उपक्रमाच्या बस यांच्या मूळ किमतीवर दहा टक्के सबसिडी, तर ट्रान्सपोर्टसाठी वापरण्यात येणाऱ्या थ्री व्हीलर, शेतीसाठी वापरले जाणारे इलेक्ट्रिक ट्रॅक्टर अशा वाहनांच्या मूळ किमतीवरती पंधरा टक्के सबसिडी मिळणार आहे.
राज्यात विक्री किंवा रजिस्ट्रेशन झालेल्या सगळ्या इलेक्ट्रिक गाड्यांना मोटर व्हेकल टॅक्स माफ केला जाईल. तसंच रजिस्ट्रेशन फी आणि रिन्युएशनच्या फीमध्येही सवलती दिल्या जाणार आहेत. यासोबतच ओला, उबर, रॅपिडो सारख्या ॲप बेस्ड वाहतूक ऑपरेटर्सवरतीही नियंत्रण ठेवण्यासाठी ॲग्रिगेटर पॉलिसी स्वीकारण्यात आली आहे. सुप्रीम कोर्टानं घालून दिलेल्या नियमांच्या आधारावरती या पॉलिसीमध्ये नियम बनवण्यात आले आहेत. ईव्ही धोरणाचा हेतू केवळ राज्यामध्ये इलेक्ट्रिक वाहनांची संख्या वाढावी इतकाच नाही, तर या माध्यमातून सरकारला इलेक्ट्रिक वाहन मॅन्युफॅक्चरिंगलाही प्रोत्साहन द्यायचं आहे. पण ही योजना राबवताना सरकारच्या तिजोरीवरती जवळपास अकरा हजार कोटींच्या आसपास भार पडू शकतो असंही आता बोललं जात आहे. एकीकडे सरकारनं सबसिडी, टोल माफी देऊन ईव्हीला मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये सूट दिली, पण सरकारने घेतलेला दुसरा निर्णय मात्र शेतकऱ्यांचं टेन्शन वाढवणारा असल्याचं सांगितलं जात आहे. राज्यात दोन वर्षांपूर्वी शेतकऱ्यांसाठी एक रुपयामध्ये पीक विमा या योजनेची घोषणा करण्यात आली होती. या योजनेचा लाभ घेण्यासाठी विमा अर्ज करताना शेतकऱ्यांना फक्त एक रुपया भरावा लागत होता, तर उरलेले पैसे सरकारकडून भरले जायचे. राज्यात दोन हजार सोळा पासून पंतप्रधान pik vima yojana राबवली जाते. ही योजना कापणी प्रयोगावर आधारित उत्पादनाचा अंदाज घेऊन शेतकऱ्यांना पीक विमा देत होती. पण राज्य सरकारनं एक रुपयामध्ये पीक विमा योजनेच्या अंतर्गत अजून चार ॲड ऑन कव्हर्स दिली होती. त्यात चांगलं हवामान नाही म्हणून पेरणी न होणं, हंगामातील अडचणी, पीक काढल्यानंतर होणारं नुकसान आणि नैसर्गिक आपत्ती यांचा समावेश होता. पण अनेक लोकांनी खोटी कागदपत्र दाखवून सरकार आणि विमा कंपन्यांकडून हजारो कोटींची नुकसान भरपाई लाटल्याचे आरोप झाले. ज्या प्रामाणिक शेतकऱ्यांना या पीक विम्याची गरज आहे त्यांच्या व्यतिरिक्त इतरांनीच या योजनेचा लाभ उचलला. त्यामुळं सरकारवरती या योजनेचा अतिरिक्त भार येत होता. ही योजना लागू होण्याच्या आधी म्हणजे दोन हजार एकवीस बावीस मध्ये पीक विमा उतरवणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या शहाण्णव लाख होती. पण एक रुपयामध्ये विमा मिळायला लागला तसं दोन हजार बावीस तेवीस मध्ये हा आकडा एक कोटी चार लाखांवर तर दोन हजार तेवीस चोवीस मध्ये दोन कोटी बेचाळीस लाखांवर गेला. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये या योजनेतून होणाऱ्या फसवणुकीवर लक्ष ठेवण्यात आलं. मात्र तरीही दोन कोटी अकरा लाख जणांनी या योजनेचा लाभ घेतल्याचं सांगण्यात आलंय. याचा परिणाम म्हणजे या योजनेसाठी सरकारचा खर्च वाढत आहे. विम्याच्या हप्त्यासाठी खरीप हंगामामध्ये सरकारला या योजनेच्या आधी एक हजार आठशे ऐंशी कोटी खर्च यायचा, पण आता तोच खर्च चार हजार सातशे कोटींवरती पोहोचलाय. म्हणजे सरकारच्या खर्चामध्ये तब्बल अडीच पटींनी वाढ झाली आहे. त्यामुळे सरकारनं ही योजना बंद करण्याचा निर्णय घेतल्याचं सांगण्यात आलंय. तसंच या योजनेमध्ये झालेल्या घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी सरकारकडून एस I टीची स्थापना करण्यात आली आहे.
चौकशी झाल्यानंतर दोषी असणाऱ्या लोकांवरती योग्य ती कारवाई केली जाईल असंही सांगण्यात आलंय. ही योजना बंद केल्यानंतर सरकारचा जो या योजनेतून निधी वाचणार आहे तो शेतीसाठी उपयोगाच्या पायाभूत सुविधा निर्माण करायला वापरण्यात येईल असं आता बोललं जातंय. ही योजना बंद झाल्यामुळे पारदर्शकता वाढेल, फसवणूक झाली नाही तर गरज असणाऱ्या शेतकऱ्यांना लाभ मिळवून देणं शक्य होईल. तसंच कापणीनंतर उत्पादनाचा योग्य अंदाज यावा यासाठी जिल्ह्यानुसार सर्वेक्षण केलं जाईल असंही आता सरकारकडून सांगण्यात आलंय. आता एक रुपयात पीक विमा योजना बंद झाली आहे, पण प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत राबवण्यात येणारी हवामानावर आधारित पुनर्रचित फळ पीक विमा योजना आहे त्या स्वरूपामध्ये चालू ठेवण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे. ही योजना शेतकऱ्यांना हवामान आणि इतर नैसर्गिक आपत्तींमुळे होणाऱ्या नुकसानीपासून विमा संरक्षण देते. शेतकऱ्यांना आता खरीप हंगामातील पिकासाठी विम्याच्या रकमेच्या दोन टक्के, रब्बीसाठी एक पॉईंट पाच टक्के तर नगदी पिकांसाठी पाच टक्के रक्कम मोजावी लागणार आहे. खरं तर शेतकऱ्यांनी एक रुपयात पीक विमा योजनेची मागणी केली नव्हती, पण सरकारने लोकप्रिय योजनांचा भाग म्हणून ही योजना राबवली होती. सध्या सरकारला आधीच सुरू असलेल्या लाडकी बहीण योजनेवरून टीकांना सामोरं जावं लागतंय. लाडक्या बहिणींनी सरकारला निवडणुकीमध्ये साथ दिली, त्यामुळे सरकारनं लाडकी बहीण योजना चालूच ठेवत शेतकऱ्यांच्या पीक विमा योजनेवर मात्र गदा आणल्याची टीका होते. शेतकऱ्यांसाठी एक रुपयात पीक विमा योजना बंद करण्याचा आणि ईव्ही धोरण आणण्याच्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.